उद्घाटनाला माझी एक सरळ भावना, आपण हसताल या गोष्टीला की काय म्हणतो धनंजय. कुणी कुस्तीच्या फडावर उद्घाटनाला गेलं तर त्यांनी फक्त फडात जाऊन नारळ फोडून यायचं काम नसतं, त्यांनी कुस्ती खेळूनच यावं लागतं. तर उद्घाटन झालं. क्रिकेट खेळायला गेलं तर खेळलं, उद्घाटन झालं. तर मी, ताई उद्घाटक होत्या, माझ्या बहिणीसाठी मी साड्या घेऊन या ताईनं उद्घाटन केलं, त्याची भोवणी मी या ठिकाणी ताईचा भाऊ म्हणून केली आहे. पण आपण सुद्धा जाताना भोवणी करून गेलं तर हे धाडस जे केलंय या व्यक्तीनी, साधं धाडस नाही आहे. माझी आणखीन एक विनंती आहे की आपण परळी शहरामध्ये वेगवेगळे व्यापार आहेत. मी आपल्या व्यापार परळीतल्या व्यापाऱ्यांसाठी परळी कृषी उत्पन्न बाजार समितीची एक जागा होती, तिथं अतिक्रमण होतं. ते अतिक्रमण सुप्रीम कोर्टाच्या निकालाद्वारे मी काढलं. ती 7 एकर जागा तशीच ठेवली आहे की अशा पद्धतीचे एक भव्य मॉल हवं, ज्याच्यात माझी आणि ताईची कल्पना एक सारखी निघाली की अगदी मल्टीप्लेक्स पासून सगळं. मला तेच करायचं होतं. मी अनेक जणांशी चर्चा केली, छोटे मोठे व्यापारी जे छोटे छोटे दुकान करून बसलेत, मी त्यांना म्हणलं की मी अख्खा एक फ्लोअर तुम्हाला देतो. अनेक जणांना म्हणलं की मी या व्यवसायासाठी एक फ्लोअर देतो. असा एक भव्य मॉल आपण डिझाईन करू आणि मार्केट रेटपेक्षा, मार्केटमध्ये जर 1 रुपया किराया असेल, लीज असेल, तर आपण 60 पैशामध्ये त्यांना ती जागा लीजवर देऊ, ज्याच्यानी तुमचा ऑलरेडी याच्यातच 10 ते 15% फायदा होईल. तर अशांनी सुद्धा पुढे जर आलं तर तेच एक मॉल सुद्धा आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचा म्हणण्यापेक्षा शेवटी कृषी उत्पन्न बाजार समिती ही व्यापारी, शेतकरी आणि हमाल मापाडी यांची धरून आहे. म्हणून ते सुद्धा व्यापाऱ्यांसाठी फार मोठं एक दालन होईल अशी माझी इच्छा आहे. आपण पुढे आलात तर ते सुद्धा फार चांगल्या प्रकारे करता येईल. त्याला काय गुंतवणूक सगळी बांधकामासाठी, बाकी सगळ्या गोष्टीसाठी मार्केट कमिटी सक्षम आहे. आणि मी आपल्याला खरंच सांगतो की मराठवाड्यात नाही तर दोन विभागामध्ये सर्वात श्रीमंत मार्केट कमिटी ताई आपली आहे. एवढे मोठे ॲसेट, आज 400 कोटी रुपयाचे ॲसेट परळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे ॲसेट, आणि त्यांना असा एखादं दालन उभं करण्यासाठी काही अडचण नाहीये. म्हणून ती सुद्धा माझी इच्छा आहे. आणि बघा, आम्ही उद्घाटनाला आलो तसं एवढं रमत नाहीत, पण ताई सुद्धा साड्या बघण्यात एवढ्या रमल्या आणि मी सुद्धा आमची भगिनी साड्या बघण्यात रमली आहे, तर आपण पण, कारण मला माहिती आहे की मी अनेक वर्ष घरच्या सगळ्यांनाच, म्हणजे ताई सहित सगळ्यांना कुठेही गेलं की मी साड्या आणायचो आणि त्या मी घेतलेल्या साड्या आवडायच्या. ते एक उजाळा म्हणजे ती एक आठवण स्वाभाविक हृदयाला स्पर्श करणारी आज या कल्पना साडी फॅमिली शॉपिंग मॉलच्या निमित्तानं झालेली आहे. मला खात्री आहे की आपली ही गुंतवणूक आपल्या मेहनतीतून आणि व्यापार म्हणजे आपल्या कस्टमरचा विश्वास संपादन केल्यानंतर 3 वर्षात ही गुंतवणूक आपली पूर्ण निघावी ही प्रभू वैद्यनाथाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि पुढचं जे सांगितलं त्यांनी की लहान मुलापासून सगळंच, ते मात्र इथं करू नका, स्वतःची जागा गुंतवू नका. मार्केट कमिटीच्या ज्या जागा आहेत त्या काय तुम्हाला त्याच्यात जागेला गुंतवणूक नाही करायची, बांधकामाला करायची नाही, सगळं उपलब्ध करून देऊ, तिथं असे पुढे या तर आणखीन आपल्या शहराची भव्यता वाढेल. आज तर नक्कीच यामुळे झालेली आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, पुन्हा एकदा आपल्या धाडसाचं कौतुक करतो.